पक्षाचा जो काही आदेश असतो तो कार्यकर्ते करतात. पण आता अलीकडच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका जेव्हा असतात, ह्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकांमध्ये नेतृत्व पक्षाने जे आम्हाला आदेशित केलेलं आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कार्यकर्त्यांचं म्हणणं प्रांत अध्यक्ष असतील, प्रांत अध्यक्षाकडून आपले केंद्रीय नेतृत्व असेल, त्यांच्यापर्यंत ते पोचलं पाहिजे. राहुलजींनी आता अलीकडच्या काळामध्ये जे जिल्हाध्यक्ष नेमलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा ही भूमिका घेतलेली की जिल्हाध्यक्षांच्या म्हणण्यानुसार येणाऱ्या काळामध्ये देखील निर्णय घेतले जातील आणि त्यांच्याशी ते स्वतः बसून बैठक घेणार आहेत. आणि अशा अनेक बैठकींचं नियोजन देखील राहुलजींच्या माध्यमातून ज्या ज्या भागामध्ये निवडणुका ज्या राज्यांच्या लागलेल्या त्या जिल्हाध्यक्षांना विशेष बाब म्हणून खऱ्या अर्थानं आता राहुल साहेब तुम्हालाच आमची शिफारस करायला लागेल, म्हणजे तुमचा ऍक्सेस डायरेक्ट झालेला आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्षाची ताकद वाढवण्याचं काम राहुलजी गांधींनी केलं. जिल्हाध्यक्ष इथं नगर शहराध्यक्षांची ताकद वाढवण्याचं काम ते करतात. आणि ही साखळी आपल्याला निर्माण करण्यासाठी ह्या निवडणुका आहे. आणि आता अंबाजोगाई असेल, परळी असेल, बीड असेल, धारूर असेल, ह्या सगळ्याच निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागांवर काँग्रेस आपलं सिम्बल कसं पुढे करेल, आपल्याला आपण निर्णय केला पाहिजे की आमच्या पक्षाची आणि आमच्या कार्यकर्त्यांची तयारी आहे. शेवाळे साहेब म्हणल्यासारखं तेल लावून रिंगणात उतरलं पाहिजे. कारण की प्रत्येक वेळेस काँग्रेसचा विचार, काँग्रेसची ताकद, काँग्रेसचा फायदा हा राजकीय दृष्ट्या प्रत्येकाने घेतला आणि काँग्रेसने सहकार्यही केलं. का सहकार्य करतं काँग्रेस? की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, आपलं तुपलं करण्याच्या मध्ये तिसऱ्याचा फायदा होऊ नये म्हणून आपण एक पाऊल दोन पाऊल मागे तरी झालो. आणि काँग्रेस हा देश घडवण्यामध्ये जो पक्ष मोठा राहिलेला आहे, अनेक वेळेस अनेक जागेवर काँग्रेसने चार पाऊल मागे करून आपल्या सहकारी मित्राला देखील तो पुढे केला असेल. पण ते करत असताना कुठेतरी कार्यकर्त्यांची खंत आहे की आम्हाला आमची संधी, आम्हाला आमच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढायची आहे, आम्हाला तो चिन्ह इथं उपलब्ध केला पाहिजे, त्यासाठी ही निवडणूक आहे. आता त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांनी याद्या तयार केलेल्या आहेत, निरीक्षकांनी त्या याद्या तपासून पक्षाकडे आता 12 तारखेला आमची मुंबईमध्ये बैठक आहे आणि आता जर उद्यापासून जर फॉर्म भरण्याची 10 तारखेची पहिली तारीख निवडणूक आयोगाने दिली आहे, 17 तारीख ही शेवट आहे. त्यामुळे 12 तारखेच्या सायंकाळीच जर प्रदेशाध्यक्षांना आम्ही विनंती करू की आपण काँग्रेसची पहिली यादी जाहीर करून टाकावी, जेणेकरून जो काँग्रेसचा कार्यकर्ता लढू पाहतोय, लढणारी फळी काँग्रेसकडे आहे, ही आजही ताकद काँग्रेसची आहे, ही कुठे लोकांना दिसत नाही. आपण आपल्या शहरापुरता जर विचार केला, मतदानाचा जर गोळाबेरीज आपण केली की निवडणुकीमध्ये एक सक्षम चेहरा, जो सर्वसामान्य माणसाचा चेहरा आपल्या समोर समाविष्ट चेहरा आपल्याकडं खतीब बाबासारखा जर असेल तर त्याला पुढं करण्यामध्ये काहीच हरकत नाही.